गुड मॉर्निंग. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. काय मग तुम्ही सगळी कशी असास? परत माझा मॉर्निंग रुटीन सुरू झाला. कामावर इले, आता चहा पिऊक जाते. चहा पिऊन येतले मग कामाक सुरुवात करतले. अं, माझे फ्रेंड माका म्हणतात की वृषाली काय हे कंटेंट, तुझं कंटेंट चेंज कर, चारशे पाचशेच फक्त व्ह्यू येतं, तुझे व्हिडिओज व्हायरल होत नाही. तर ठीक असं ना, चारशे पाचशे लोक तरी माका बघतात, त्यांका तर मी आवडतंय. तर बाकी कोणी नाही बघितला तरी मी माझे व्हिडिओज दहा वेळा बघते. माझ्याकडे एक भन्नाट कंटेंट सुचलेलो असा, पण प्रॉब्लेम असा असा की माझा व्हिडिओ शूट करूकच कोण नाही, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत नाही. आणि सध्या काम पण भरपूर होता, त्यामुळे माका व्हिडिओ एडिट करूकच टाईम नाही हा. खूप सारे व्हिडिओ बनवून ठेवले, त्याच्यामुळे माझ्या आयफोनचा स्टोरेज पण फुल झाला. त्यामुळे आता असं प्रॉब्लेम झाला की मी व्हिडिओ बनवू पण शकत नाही आणि असं ते एडिट करून डाउनलोड पण करू शकत नाही. तीन दिवसापूर्वी ना मी एक व्हिडिओ टाकला होता, तर तेका तीन दिवसात तीन लाख व्ह्यू इले आणि माझे तीन दिवसात साडेतीनशे फॉलोअर वाढले. तर तुमचा सगळ्यांचा खूप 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 आभार. असंच माका प्रेम देवा, असंच माका सपोर्ट करा. Thank you. मी ना आता कामावर ना घरात जात होते, तुम्ही बघू शकता मी इथे पाठीमागे माझी गाडी लावले. पण वाटेत जाता जाता ना माका हय आंब्याच्या बागेत एक आंबो पडलेलो भेटलो. तर आंबो टाकून तर मी जाऊ शकत नाही, लोकाची बाग असा. हो बघा हापूस. चला बाय बाय, मी आता जाते घरात जाते आणि मस्तपैकी आंबो कापून खाते. तुम्ही पण येवा माझ्यासोबत. कामावरसून मी आता घरात जात होते, तर वाटेत नाही बघा, बघू शकता आंब्याचं झाड असा, बिटके बिटके आंबे असतात, तर ते भरपूर धरले आहेत आणि आता पिकतात. तर मी ते हे बघा गोळा केले, एवढे बघू शकता तुम्ही, हे मी एवढे गोळा केले. आता हे घेऊन जातले आणि ह्याचा मी रायता बनवतले, आंब्याचा रायता. तर कामावरनं वगैरे इलय मी आता, खूप वैताग इला. आजचा दिवस इतकं हेक्टिक गेलो ना, अक्षरशः वैतागले मी. कधी कधी वाटतं की ह्या सगळ्या नको. तर आज माझ्या आईबापांची ॲनिव्हर्सरी असा. मम्मी पप्पांच्या लग्नाक आज एकतीस वर्ष कंप्लीट झाली. तर आज आम्ही त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतलो. तर दीदी वगैरे आता येतला, तर त्याच्यासाठी ना मी कामावरनं सुटलंय आणि बेकरीत गेलोय केक घेऊसाठी. तर मी केक घेऊकच नाही आणि भलताच काहीतरी घेऊन इलय. मी माझं मी काय करते तर माझा माकाच सुधरत नाही हा. तर आता मग दीदीक फोन करून सांगितलंय तू केक वगैरे घेऊन ये, चिकन पण आणूचा होता, तर आपण मी काय आणूक नाही. मग दीदीक सांगितलंय तू घेऊन ये म्हणून.
माझ्या आईन आंब्याची साठा घातल्यानं तुम्ही बघू शकतास. मम्मी ह्या येत काय?
नाही, आजच घातलेली आहेत.
होय.
नाही येऊचा दोन दिवस सुका पाहिजे.
ओके, ह्या सुकला काय मी तुमका दाखवते आमच्या आंब्याची साठा. अजून असत तिकडे एक ह्याच्यावर घातलेली असत पत्र्यावर सुकत, ती आता मी घेऊन येते. चल, हे बघा, बघू शकता अशा प्रकारे माझ्या मम्मीने साठा घातलाय उन्हाळ्यावर सुकत. आजच घातल्या ना, अजून रेडी होत नाही, अजून दोन दिवस तरी जातीत सुकवून. मग रेडी झाला की मी तुमका दाखवते. या सगळ्यांनी खाऊ. है ना, मी फालुदा घेऊन इले, तर आता मी फालुदा बनवतलंय. तर आता अशा प्रकारे माझं रोज फालुदा तयार नाही अजून, थोडासा तयार होईल. व्यवस्थित करा काय त्या डेकोरेशन. हाय माझी दीदी आणि जीजू आई ग डेकोरेशन करतात. जीजू जीजू आज काय खाणार?
तू काय केलं सध्या?
हा, या केलंय तर खावा.
काय आहे?
फालुदा केलाय मी स्वतःच्या हाताने.
ते टेस्ट करून सांगतो.
हो हो.
अरे वा, फक्त जिजून ना, जिजूंची मजा.
हो हो.
हम्म, कडक.
Thank you.
कडक कडक.
वाईट जमला.
तुझीच बहीण.
एक मिनिट, काय बोललं? जेवण हवा ना की नको?
बघा आला.
केळी.
कॅडी हा दे.
केळी.
नवीन ना.
ए शिनू, शिनू, चिनू, पप्पा इकडे बघा. शिनू. मग आम्ही ओवाळणी वगैरे केली. आज माझ्या मम्मी पप्पांच्या लग्नाक एकतीस वर्ष कंप्लीट झाली आहेत. माझे दोन चिकाटले तांदूळ, माझा प्रेम जास्त असता.
होय होय.
धाकट्यावर जास्तच असता.
उडता प्रेम, ह्या उडता प्रेम.
माझी शिवाकडे हीच प्रार्थना असा की माझे आई वडील असेच एकत्र हॅप्पी राहो.
Thank you.
आणि हो, anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you mummy papa.
तू बरव, तू बरव. ते तू बरव ते काय एक लाखाचं.
एक लाखाचं एक लाख त्यालाच का?
आता आमचं सेलिब्रेशन वगैरे करून झाला. दीदी हे केक कापताना सगळ्यांका देता. माका दे गो.
बस.
आमचं सेलिब्रेशन वगैरे आता झाला. आता मी जेवूक घेतो. मम्मी वाढूक लाग. तर आज मेन्यू बघू शकता. आज भाकरी, हा मस्त चिकन असा, आपण माझ्या पप्पांनी बनवल्यानी या चिकन, पप्पांच्या हातचं चिकन, भात.
तर आम्ही आता सगळी जेवक बसलो, तुम्ही पण सगळ्यांनी यावा जेव.
तांदळा भात.
काय पाहिजे?
उद्या बिडवाडीत परत ऑर्डर आहे पूजेची.
रेटाव रेटाव, सगळ्यांचा जेवण झाला पण याचा काय जेवण होत नाही.
नाही तर या वाटली.
तू सांगलंस ना बरोबर, तीन दिवसाचाही एकदम.
तीन दिवसाचा एकदम. बस झालं रसिका, ते वाटी तरी सोड.
बाय पुरे पुरे, बाय प्लीज. आमच्या सगळ्यांचं जेवण झाला.
पाऊस कमी झाला, चल पटकन चल.
वाव, तुम्ही बघू शकतास मस्त पाऊस पडलो असा आणि मातीचो इतको मस्त सुगंध येता ना. हा वाव.
बघूया नंतर, चल.
हा व्यवस्थित पाया पड. Bye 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 जीजू.
Bye bye.
चला बाय बाय, गुड नाईट. तर सगळा कार्यक्रम संपलेलो असा, जेवण बिवण झालेला असा. तर मी माझो हेच व्लॉग संपवतोय. रात्र पण झाली असा खूप. माझा व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you, bye bye, good night.